Kolkata व बदलापूरची घटना ताजी असून त्याचे निषेध चालू असताना तुमसर शहरात पुन्हा काळीमा फासणारी घटना घडली असून एका नराधमाने 10 वर्षे नाबालिक बालिकेचा विनयभंग केला. घटना गोवर्धन नगर येथील असून दिनांक 22 ऑगस्टला सदर बालिका ही आरोपीच्या किराणा दुकानासमोर खेळत असताना आरोपीने बालिकेला चॉकलेट देण्याचे आमिष देत दुकानात बोलावून त्या बालिकेचा विनयभंग केला. आरोपीवर कलम 354 व पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून आरोपी गुड्डू ठाकूर वय अंदाजे 30 वर्ष अटक करण्यात आली आहे. पुढील तपास ठाणेदार नरेंद्र हिवरे व त्यांचे सहकारी करीत आहेत. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
आता हात जोडून विनंती करतो, कृपया.
नाही, आता तर सध्या आम्हालाच तुम्हाला हात जोडावा लागेल, कारण आम्हाला आवश्यकता
भाऊ. जाऊ द्या ना. पोस्कोच्या केसमध्ये तसे नाव नाही ओपन करता.
नाव घाला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.